Kolhapur शहरातील रस्त्यांच्या विकासासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली युथ आयकॉन कृष्णराज mahadik कार्यरत आहेत. राज्य सरकारकडून कृष्णराज mahadik यांनी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय. या निधीतून रस्ते आणि गटारीची कामं सुरू करण्यात आली आहेत. शहरातील राजेंद्रनगर प्रभाग क्रमांक 65 मध्येही रस्ते बांधणीसाठी 20 लाख रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. कोल्हापुरातील बहुतांश प्रभागातील रस्ते आणि गटारीच्या कामाची सुरुवात आहे. युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या प्रयत्नातून मिळालेल्या 25 कोटी रुपयांच्या निधीपैकी 20 लाख रुपये खर्चून राजेंद्रनगर प्रभाग क्रमांक 65 मधील श्रीराम किराणा स्टोअर्स ते श्रीकांत पाटील यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम होणार आहे. या कामाचा शुभारंभ कृष्णराज mahadik यांच्या हस्ते आणि संग्राम निकम, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, नामदेव नागटिळे, सुखदेव बुद्ध्याळकर, विश्वनाथ सगट, दत्ता लोखंडे, महादेव बिर्जे, प्रसाद पाटोळे, बंकट सूर्यवंशी, राम नागटिळे, दीपक नागटिळे, राहुल सोनटक्के, भिकाजी सोनटक्के यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. एकूणच शहरातील रस्ते आणि गटारी यांचा दर्जा सुधारून शहरवासियांना उत्तम पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी यापुढेही कार्यरत राहू, असं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं.